आणि त्या म्हणजे सापाच्या मनामध्ये जशी भीती निर्माण व्हावी तसं हनुमानजीला पाहिला आणि रावणाची स्थिती झाली.
जव रावण देखे भयभीत तव बिभीषण इंद्रजित संयुक्त लंकेशासी बुद्धी सांगत की अवध्य हनुमंत सर्वता.
आणि मग ज्यावेळेस हे सगळे स्थिती बघितली, हनुमानजी तिथं बसलेले बघितले आणि मग कुठंतरी लंके कुणीतरी चार शाणे माणसं असतात आणि ते समजून सांगायचं काम करतात आणि बिभीषण रावणाला काय सांगतोय.
मारू जाता हनुमंताशी तेने गांजिले महावीरांशी पुच्चे निर्दिले सैन्याशी तो कपी कोणाशी नाटोपे.
आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, अरे बाबा हा राजा एवढा मोठा सगळा संघर्ष झाला, सगळ्या लंकेवरचा विध्वंस त्या वानराने केला, आता तरी ऐक आणि सीता वापस दे आणि समजूतदार घे.
तरी बुजावया हनुमंता श्रीरामार पावी सीता आणि शरण गारी गाली रघुनाथा आम्हा समजता कल्याण.
आणि हे राजा रावणा, आता एकच गोष्ट बिभीषणानं शेवटचं सांगितलं की ती सीता प्रभू रामचंद्राला वापस देऊन टाक, याच्यात तुझं कल्याण आणि आमचं कल्याण आहे.
जय श्रीरामाचे एक वानर तेवी केवळ तेही पाले खायर ते नाटपे आम्हा ती दुर्धर मंगाल्या रघुवीर कोण काही.
आणि तो बिभीषण सांगतोय, हे राजा रावणा, अरे तुला आता तरी कसं कळणार, ते एक पाले खाणार वानर ते एकटं इथं लंकेमध्ये आलं, सारा लंकेचा विध्वंस केला, ते एकटं आपल्याला ऐकत नाही, तर ज्यावेळेस प्रभू रामचंद्र येतील त्यावेळेस आपली काय स्थिती असेल.
ऐसे कोणी बिभीषण उत्तरा आणि दे कोणी इंद्रजिताचा रणबेदरा परमचित्ता चिंता दर्श शिरा दे कोणी वानरास कापो.
आणि ज्यावेळेस हा बिभीषण आणि इंद्रजित बोलू लागले त्यावेळेस राजा रावणाच्या मनामध्ये सुद्धा भीती निर्माण झाली.
तरी इंद्रजिताची बुद्धी भिन्न आणि बिभीषण मने रिगावे शरण तरी म्या काय करावे आपण ऐसे रावण विचारी.
आणि मग ज्यावेळेस इंद्रजित वेगळं बोलतो आहे, बिभीषण सांगतोय प्रभू रामचंद्राला शरण जा, आणि त्यावेळेस रावण मनामध्ये तो प्रश्न विचारतो की आता आपण काय केलं पाहिजे.
तरी ऐकल्या वानर बेने रिगावे श्रीरामाशी शरण तरी मजाले उनी पण करुणी चळण कपी मारू.
आणि मग राजा रावणाने विचार केला की बाबा या बिभीषणाचं ऐकलं आणि प्रभू रामचंद्राला जर शरण गेलो तर मग मला काय येईल, कमीपणा येईल, उणेपणा येईल, त्याच्यापेक्षा काहीतरी छळ करू, कपट करू आणि मारुतीला मारू.
जैसा जटायू नाटोपता जाण मग म्या मारिले करुणी चळण तैसेची आती घालून यान कुठून मरण कपी मारू.
आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली कवा की ज्यावेळेस हा जो काही
त्याची वाचून झाल्या सांगावं.
बरोबर ठीक आहे,
दोन शब्द सांगा, दळणात नका काय
चालतं चालतं
वाचून झालं थोडक्यात सांगा, वाचून होऊ देत नाही.
हो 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 हा चालतं. आणि मग त्यावेळेस हा जो काही जटायू नावाचा पक्षी होता आणि जटायू नावाच्या पक्षाचा मी ज्या पद्धतीनं छळ केला, त्याला जसं कपटानं मी त्याच्यासोबत खोटं बोलून त्याचा मृत्यू कशातही विचारलं, तसं या मारुतरायाचं छळण करू, त्याचं कपट करू आणि कपट करून पुढे बघू.
जरी श्रीराम भक्त सत्यवादी असत्य न बोलती त्रिशुद्धी तरी याचे मरण हेच बुद्धी छळनावादी मारावा.
वा. आणि मग मात्र काही जरी झालं तरी त्या रावणाला एका गोष्टीवर विचार होता की जे रामाचे भक्त आहेत ते कदापि खोटं बोलत नाही.